नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत शहरी भरती दोन हजार पंचवीस ही तीन महिन्यापूर्वी दोनशे बहात्तर पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, परंतु या ठिकाणी कोर्टामध्ये केस चालू असल्या कारणाने वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रतेसंदर्भात जो निकाल लागलेला आहे, बऱ्याच महिलांनी फॉर्म भरून घेत म्हणजे भरलेले आहेत, त्यांचे डॉक्युमेंट सबमिट केलेले आहेत. अजून काही महिलांना ज्या पात्र ठरतायत, कारण तर याची दोन्ही क्रायटेरिया चेंज करण्यात आलेले आहे, तर बऱ्याच महिलांना अजून चान्स मिळणार आहे फॉर्म भरण्याकरिता. तर याची लिंक कधी सुरू होणार आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट, परीक्षा कधी घेतली होणार आहे, कधी घेतली जाणार आहे, कोणामार्फत घेतली जाणार आहे, ऑनलाईन असणार का ऑफलाईन असणार आहे. एकूण जागा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, दोनशे बहात्तर पद आहेत या ठिकाणी आणि काय चेंजेस झालेले आहेत या ठिकाणी ते पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे बऱ्याच महिला आता फॉर्म भरलेले आहेत, परंतु अभ्यास सगळ्यांचा बंद आहे. त्यांना वाटत आहे की परीक्षा आता पुढच्या वर्षी होईल, कधी होईल माहिती नाही. ज्यावेळेस जाहिरात म्हणजे प्रसिद्धीपत्रक जाहीर होईल परीक्षेसंदर्भात त्यावेळेसच मी आम्ही अभ्यासाला सुरुवात करणार आणि परीक्षा पास होणार असं त्या म्हणतायत. परंतु मी म्हणेल तुम्हाला आतापासूनच तुम्ही जे अभ्यासाचं नियोजन आहे करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये दोनशे बहात्तर म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जागा आहेत, मेगा भरती म्हणता येईल ही डिपार्टमेंटल अंतर्गत अंतर्गतची एवढ्या जागा आहेत. तर ज्या महिला अभ्यास करतायत, प्रामाणिकपणे अभ्यास करतायत, त्यांचा हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन येणाऱ्या परीक्षेमध्ये होणार आहे. तर त्या महिलांनी नेमकं काय करायचं आहे, कसा अभ्यास करायचा आहे, अभ्यासाचे नियोजन कसं ठेवायचं आहे. तुम्ही अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहात, तुमचं लग्न झालेलं आहे, परत तुमचं काय झालेलं आहे, वेळ मिळत नाहीये, संसार सांभाळून तुम्हाला नोकरी करून अभ्यास करायचा आहे, हे कसं करायचं आहे, किती तास अभ्यास करणं गरजेचं आहे, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुमच्याकरिता डबल अकॅडमी मध्ये डबल अकॅडमी पुणे या ठिकाणी ऑनलाईन बॅचेस अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती शहरी आणि ग्रामीण भागाकरिता, ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविका महिलांकरिता एक सुवर्ण संधी असणार आहे. मेगा ऑफर मध्ये तुम्हाला पंचवीसशे रुपयामध्ये रेग्युलर बॅच एक वर्षाकरिता आपण देत आहोत. ही नवीन बॅच सुरू झालेली आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे आणि यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स, सगळ्या विषयाचे नोट्स आपण प्रोव्हाइड करणार आहोत तुम्हाला ऍपमध्ये. सगळ्यात महत्वाची जी बाब आहे, तुमच्या वेळेनुसार तुम्ही लाईव्ह बघू शकता किंवा रेकॉर्डिंग कितीही वेळा अनलिमिटेड वेळा लेक्चर पाहू शकता. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, यावरती तुम्ही कॉल करणे गरजेचं आहे. तर आपण आता जास्त वेळ न बघता, वेळ न घेता अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत शहरी भरती, तर याची लिंक कधी सुरू होणार आहे, जाहिरात तर जाहिरात तर प्रसिद्ध झालेली आहे, परंतु याची नवीन लिंक कधी सुरू होणार आहे तर नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरू होणार आहे. म्हणजे आपल्याकडे आता साधारणतः दोन महिन्याचा कालावधी शिल्लक आहे. त्यानंतर दोन महिन्यानंतर तुमची परीक्षा फेब्रुवारी किंवा मार्च मध्ये घेतली जाणार आहे. कोणामार्फत? टीसीएस कंपनी मार्फत ही ऑनलाईन स्वरूपामध्ये एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. दोनशे बहात्तर हे तर सगळ्यांना माहित झालेलं आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण जी माहिती मिळालेली आहे आपल्याला, ज्या संघटना आहेत तुमच्या अंगणवाडी संघटना त्यांच्या मार्फत, आता यामध्ये क्रायटेरिया काय केलेला आहे त्यांनी, तर ग्रॅज्युएशनचं बारावी करण्यात आलेलं आहे शैक्षणिक पात्रता, आणि जे वयोमर्यादा आहे पंचेचाळीस ते पन्नास करण्यात आलेली आहे. आणि फक्त जे क्रायटेरिया फिक्स ठेवण्यात आलेले आहे, ज्यांची सेवा अखंडित म्हणजे न खंड पडता दहा वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून, मदतनीस म्हणत नाही, मदतनीसना चान्स नाही, मदतनीस तुम्ही सरळ सेवे अंतर्गत भरू शकता. जो जेव्हा तुमचे अंगणवाडी सेविका म्हणून दहा वर्ष कंप्लीट होती, कंप्लीट झालेले आहेत किंवा कंप्लीट होतील, आता पण नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत ज्यांचे कंप्लीट होतील त्या महिला परत एकदा नवीन फॉर्म भरण्याकरिता दोनशे बहात्तर पदाकरिता तुम्ही पात्र आहात. तर तुम्ही काय करणं गरजेचं आहे, तर अभ्यास करणं गरजेचं आहे. तर अभ्यास तर करायचा आहे, सगळ्यांना माहिती आहे, जाहिरात आलेली आहे. तर तुम्ही सगळ्यात महत्वाचं आहे तुमचा अभ्यासक्रम कोणता आहे हेच पहिल्यांदा माहिती नसते की कम्प्युटर विषय आहे का, पोषण अभियान आहे का, मराठी इंग्लिश आहे, बौद्धिक चाचणी आहे का, गणित आहे का, दोन्हीपैकी कोणतंच नाहीये, किती मार्काला आहे, हे पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्वाचं, झालेले क्वेश्चन पेपर कलेक्ट करायचे आहेत, नसतील तर विकत घ्या, आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि पुस्तक यादी, आता मी सांगितल्यानंतर एकाच विषयाचे दोन दोन तीन तीन पुस्तकं आहेत, कमी किमान भरपूर आहेत तसे, परंतु जे ऑथेंटिक आहे ते दोन ते तीन पुस्तक आहेत. मराठीला म्हटल्यानंतर यास्मिन शेख मॅडमचं आहे, प्रसिद्ध व्याकरणकर्त्या आहेत त्या, आणि मोरावळंबे सरांचं आहे, बाळासाहेब शिंदे सरांचं आहे, तीन चार पुस्तकं आहेत. परंतु त्यामधनं पण आपल्याला जो परीक्षा भिमुख आहे, सगळे तर पुस्तक आपण वाचू शकणार नाही, तीन तीनशे ते साडेतीनशे पेजेस. तुम्हाला शॉर्ट ट्रिक, शॉर्ट नोट्स आपण तयार करून दिलेले आहेत. अपडेट नोट्स मराठीच्या असतील, इंग्लिशच्या आहेत. महाराष्ट्रामध्ये एकमेव पुस्तक आहे आयसीडीएसचं आपल्याकडं डबल अकॅडमी तर्फे, कारण त्यामधील जशास तसे प्रश्न आयसीडीएस चे पैकीच्या पैकी महिलांनी या सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये मिळवलेले आहेत. अपडेट नोट्स आहेत, अपडेट योजना, सगळ्या नवीन ज्या योजना जाहीर झालेल्या आहेत त्या पण आपण ऍड केलेल्या आहेत. तर तुम्हाला ते पुस्तक यादी आणि पेपर, झालेले paper, previous year question paper, अभ्यासक्रम आणि पुस्तक यादी हे तीनच गोष्टी तुम्हाला परीक्षेपर्यंत म्हणजे परीक्षेच्या यशापर्यंत पोहोच पोहोचवणार आहेत. तर तुम्हाला आता तुम्ही अंतर्गतची तयारी करताय, शहरी भागातील ज्या महिला आहेत, तुमच्याकडे वेळ कमी आहे, ओके, चोवीस तासातले तुम्ही चार तास देऊ शकता अभ्यासाकरिता, तर देणं गरजेचं आहे. आता मी काय सांगेल या ठिकाणी, आठ दिवसातले तीन दिवस खूप, चार तास नाही तर सरांनी चार तास सांगितले, मी पाच तास अभ्यास केलाय आणि तीन दिवस अभ्यासच केला नाही. मी म्हणेल तुम्हाला जर चार तास भेटत नसतील तर तीन तासच करा, परंतु कन्सिस्टन्सी ठेवा अभ्यासामध्ये. सातत्य जर तुम्ही दररोजचा अभ्यास जर दररोज केला, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या वेळेनुसार नियोजन करा, तुमच्या तुम्हाला जो विषय आवडत असेल तो विषय अगोदर घ्या सकाळच्या टाइम मध्ये, जो विषय तुम्हाला कठीण जात असेल त्याच्यावरती जास्त भर द्या, त्याला जास्त वेळ द्या. संध्याकाळच्या वेळेमध्ये पेपर रीड करा. मराठीसारखा विषय, चालू घडामोडीसारखा विषय, इतिहासासारखा विषय, हा जो इंटरेस्टिंग विषय आहे ते संध्याकाळच्या वेळेमध्ये ज्यावेळेस झोप येते आपल्याला त्यावेळेस वाचा, प्रॅक्टिस करा. सगळ्यात महत्वाचं आहे प्रॅक्टिस. आता या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, टार्गेट मी काय दिलेला आहे, तुमचे कट ऑफ दोनशे पैकी एकशे साठ मार्काचा टार्गेट ठेवायचं आहे, जेणेकरून जरी सरळ सेवेचे एकशे साठ प्लस लागला तर आपला किती लागणार आहे, एकशे पन्नास प्लस, एकशे पन्नासच्या जवळपास लागणार आहे. कारण जागा जास्त आहे, जागेवरती डिपेंड असतो कट ऑफ आणि अंतर्गत आहे, त्यामुळे थोडा जे काठीण्य पातळी आहे ती कमी राहते सरळ सेवेपेक्षा. तर या ठिकाणी तुम्ही काय करायचंय, सोमवार ते शुक्रवार अभ्यास करायचा आहे आणि शनिवारला त्या झालेल्या अभ्यासावर जो कोणताही विषय असो, आयसीडीएस वाचलाय, तुम्हाला कम्प्युटर नाहीये, पोषण अभियान वाचो, मराठी वाचो, ज्या विषयाचं वाचलेलं आहे त्या विषय तुम्ही दर आठवड्याला शनिवारला रिवाइज करायचा आहे. रिवाइज म्हणजे पहिल्या पे-, पहिल्या टॉपिक पासून शेवटच्या टॉपिक पर्यंत नाही करायचंय. तुम्ही हायलाइट जे केलेलं आहे हायलाइटरनी फक्त तेवढं रिव्हिजन करायचं आहे, चिंतन मनन करायचं आहे, ते झालं तुमचं रिव्हिजन. नाहीतर रिव्हिजन म्हणलं की पहिल्या लाईन पासून शेवटच्या लाईन पर्यंत पहिलं बरेच विद्यार्थी रीड करतात. त्यानंतर दर रविवारी तुम्हाला पेपर, दोन पेपर म्हणेल मी, एक सकाळी आणि एक संध्याकाळी, दोन पेपर सॉल्व्ह करायचे टाइम लावून. ओके, टाइम लावून सॉल्व्ह करायचे आहेत. वेळ राहतो, सगळ्यांना सुट्टीच असते रविवारी, असं कोणालाच नाही वर्किंग डेज. त्यानंतर झालेल्या टॉपिकवरचे पीवायक्यू एमसीक्यू तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत, असतील तर, नसतील तर विकत घ्या, आपल्याकडे आहेतच अवेलेबल. किती मार्क मिळतात त्याकडे दुर्लक्ष करा, सुरुवातीला कमीच मार्क मिळणार, ज्यावेळेस तुमचा अभ्यास चांगला होईल त्यावेळेस तुमचे मार्क मिळणार आहे. परंतु याचं विश्लेषण असं करायचं आहे की किती मार्क मिळत आहेत त्यापेक्षा माझं कोणतं चुकतंय, मी वाचल्यानंतरच चुकतंय का ते बघायचं आहे. स्वतःचा अनालिसिस, स्वतःचं विश्लेषण स्वतःच करायचं आहे, कारण स्वतःला प्रामाणिक जर तुम्ही राहिलात तरच तुम्हाला यशाकडे यश मिळणार आहे. वेगवेगळ्या परीक्षेचे पेपर सोडवायचे आहेत, पेपर सोडवायचे आहेत, कोणताही परीक्षा असो, पेपर जे काही विषय आहेत, चार विषय मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे कॉमन आहेत, फक्त आयसीडीएस आणि पोषण अभियान हे तुमचा वेगळा आहे. तर त्याकरिता बऱ्याच महिलांचा गॅप पडलेला आहे किंवा ज्या महिला अभ्यास अजून केलाच नाही, ज्यांना पहिल्यापासून अभ्यास सुरू करायचा आहे, त्यांच्याकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅच, पर्सनल गायडन्सची बॅच आहे. यामध्ये सगळ्या विषयाच्या नोट्स, साडेतीन हजार रुपयाच्या नोट्स आपण आयसीडीएस, पोषण अभियान सगळ्या विषयाच्या नोट्स तुम्हाला घरपोच आठ दिवसामध्ये प्रिंटेड नोट्स घरपोच देणार आहोत. हार्ड कॉपी दर आठ दिवसानंतर झूम मीटिंग असणार आहे. उद्या झूम मीटिंग आहे, त्या कारणाने तुम्हाला आज जर बॅच जॉईन केली त्याच्यामध्ये योग्य मार्गदर्शन मिळणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या बॅच या नंबरवरती कॉल करायचा आहे, बॅचला जॉईन व्हायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ महत्वपूर्ण आहे, आवडला असेल नक्कीच लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. ओके, धन्यवाद.